इंदापूर तालुक्यातील पहिली कॅथलॅब सेवा लवकरच सुरू होत असल्या कारणाने पत्रकार बांधवांसाठी आपण आज मोफत हृदयरोग तपासणीचे आयोजन केलेले आहे. तरी इंद्रेश्वर हॉस्पिटलचा चेअरमन या नात्याने सर्व पत्रकार बंधूंचं मी हार्दिक स्वागत करतो. कार्यक्रमाची सुरुवात कुठल्याही आपण धन्वंतरी पूजनाने करूया. आणि कार्यक्रम चालू करूया.
तुम्ही लेट आलाय.
ज्येष्ठ ज्येष्ठ
बल्लार कुठे?
इंदापूर तालुक्यातलं पहिलं कॅथलॅब मशीन आलेलं आहे. लिफ्टचं काम थोडंसं हे राहिल्यामुळं ते आता एक थोड्या दिवसात कार्यान्वित होईल. तर तोच योग साधून आपण सर्व पत्रकार बांधवांसाठी हा आपला पहिलाच प्रयत्न आहे. इंदापूर तालुक्यात जे पेशंट अकलूजला, बारामतीला आणि इतर ठिकाणी इमर्जन्सी शिफ्ट करावी लागते, तर ती जी गैरसोय होत होती, रुग्णांचे अनेक प्राण रस्त्यातच जात होते, तर ते आमचे सर्व फिजिशियन मित्र डॉक्टर पानगोडे सर आहेत, डॉक्टर पाटील सर आहेत, डॉक्टर मनोज वाघमारे सर आहेत, डॉक्टर अमोल रासकर सर आहेत, डॉक्टर रोहन हेगडे आपले कार्डिओलॉजिस्ट आमच्याकडे आहेत. या सर्वांच्या माध्यमातून रुग्णसेवा कशी दर्जेदार करता येईल आणि हृदयरोगामुळे जे वाढलेलं प्रमाण आहे तरुण रुग्णांमध्ये पण वगैरे, तर ते थांबवण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. सर्व पत्रकार बांधवांनी आमच्या आव्हानाला अत्यंत चांगला प्रतिसाद देऊन आपण सर्व उपस्थित राहिला, त्याबद्दल इंद्रेश्वर हॉस्पिटलतर्फे मी सर्वांचे स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद.
सर्व फिजिशियन नंतर आदरणीय डॉक्टर सचिन भोसले सर, मनोज वाघमारे सर,
हो, आहे.
आणि सर्व माझे पत्रकार मित्र, मी डॉक्टर पण आहे आणि पत्रकार पण आहे. सगळ्यात अवघड काम माझ्याकडे आहे. अवघड काम म्हणजे काय, तर पत्रकाराचं कोणतरी ॲडमिट झालं आणि बिल कमी करा. तर माझे सर्वांना विनंती आहे, डॉक्टर लोकांना विनंती आहे, एक पत्रकार म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या दवाखान्यात कुठल्या पत्रकाराचं तपासणीचं बिल घेत नाही. जिथे शक्य असेल तिथे आम्ही त्यांना मोफत औषध देतो. आता आम्हाला परवडतं म्हणून तिथे औषध. तुमचं ICU असते किंवा बाकीचे जे आहे सुविधा, माझी तुम्हाला अशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही यांना जेवढं कन्सिडर करता तेवढं कन्सिडर करा. मी नामदेव गाजे सरांचं उद्घाटन म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला. सुरेश दाखले त्यांचे पेशंट त्यांच्याकडे ICUमध्ये ॲडमिट होतं, लहान बाळ, आणि 30,000 रुपये बिल झालं. मी सरांना फक्त रिक्वेस्ट केली, सर म्हणजे तुम्हाला जेवढं सवलत देता येईल तेवढं सवलत त्यांना द्या. तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं तेव्हा की तुला 10,000 शिवाय जेवढं द्यायचं तेवढं दे, मला बाकीचं काय म्हणतो. तर मी माझं असं म्हणणं आहे की नाना पण नाही तेवढं टाकलं तेवढं, कारण पत्रकार नेहमी नावं टाकताना कधी कोणाला पैसे मागत नाही, काय नाही.
हो.
काय गरज असेल समजा कोणावर काय अडचण आली ते धावून जातात, ते तुम्ही कन्सिडर करावं आणि ते कोणत्या पत्रकारांना तुमच्या त्या पद्धतीने कन्सिडर करून तुम्ही त्यांना न्याय द्यावा, आर्थिक न्याय द्यावा. सगळ्यात पहिलं म्हणजे पत्रकारांच्या वतीनं इंदापूर शहरामध्ये तालुक्यामध्ये सर्वात प्रथम तुम्ही कॅथलॅब चालू केली, त्याच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो. आणि ज्या पेशंटला आपल्याला सिरियस आहे म्हणून अकलूजला पाठवावं लागतं आहे किंवा बारामतीला पाठवावं लागतं किंवा सोलापूरला पाठवावं लागतं आहे, दुर्दैवाचं पॉईंट म्हणजे वाडापुराच्या तिथंच पेशंट एक्सपायर होतं.
गोडके मागे सरका.
हम्म.
तर ते प्रमाण आता तुमच्या ह्याच्यामुळं कमी होणार आहे. डॉक्टर रोहन हेगडे आले आहेत, मी त्यांचं स्वागत करतो.
या.
आता डॉक्टर रोहन हेगडे सारखे पण भूतपूर्व कार्डिओलॉजिस्ट, दुसऱ्यांचं हृदय समजणारे डॉक्टर आपल्याकडे इथे इंदापूरमध्ये आपले आहेत, उपलब्ध झालेले आहेत.
या. साहेब,
स्वागत करा, स्वागत.
तर सर्व पत्रकारांनी त्याचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो.
घ्या घ्या.
ह्याला पण आहे.
फुल आहे फक्त.
तिकडे तिकडे.
तुमच्या सगळ्या
अरे हो का? स्वामी सर या.
पत्रकार हा समाजमानाचा आरसा असला तरी देखील
हां. महेशराव या, स्वामी त्यांनी द्या.
हा आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. असं जरी असलं तरी प्रत्येक पत्रकारांना माझी विनंती, ज्यांचं वय 40च्या पुढे झालं आहे त्यांनी प्रत्येक वर्षी आपल्या सगळ्या तपासणी करून घ्याव्या. नंतर हायगाय आपल्याला म्हणजे असं वाटू नये की हलगर्जीपणा झाला, जसं आपल्याला सुरेश सरांच्या बाबतीत आपल्याला जाणवत आहे आपण कमी पडलो, तर आपण म्हणतो ना ज्या आपण आहे तर जग आहे, तर त्या युक्तीप्रमाणे माझी सर्वांना विनंती आहे.
ज्ञानदेव.
सगळे डॉक्टर पण आपलेच आहे आणि आपण पण सर्व डॉक्टरांचे आहे, आपल्या वेळेला पण ते उपयोगी पडणार आहे, आपण पण त्यांच्या वेळेला उपयोगी पडणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की जे काय आपल्या आरोग्याचे प्रॉब्लेम असतील, आता मला तुम्हाला सांगायला हरकत नाही, आपल्यामध्ये एक असा पत्रकार आहे म्हणजे डॉक्टरांचे एवढं आहे, सर्वसामान्य डॉक्टरांना जेवढं काम असतं मी स्पेशलिस्ट म्हणत नाही, तर असं ज्ञान महेश स्वामींना आहे.
मी त्यांची चर्चा केली की तुम्हाला जाणवलं. तरी पण माझं असं म्हणणं आहे की आपल्याकडे जे सुपर स्पेशालिस्ट आपल्याकडे आहेत इंदापूर शहरामध्ये, तर रोहन सर आले, तर बाकीचे सगळे आपले पत्रकार मित्र आहेत, तर सगळे डॉक्टर लोक आहेत, तर आपण एकमेकामध्ये कम्युनिकेशन ठेवा. जेवढं आपण कम्युनिकेशन ठेवू तेवढं आपलं आयुष्य चांगलं राहील. एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एक नवीन पाऊल की जी कॅथलॅब आपल्याकडे नव्हती, ज्याच्यासाठी आपल्याला बारामती किंवा अकलूजला जावं लागायचं. जसं आता सरांनी सांगितले की त्याच्यामुळे काही दुर्दैवी घटनाही यापूर्वी घडलेल्या आहेत आणि आपल्या सहकार्यावर अशी एक वेळ मागील वर्षामध्ये आलेली होती. यापुढे अशी वेळ येऊ नये म्हणून इंद्रेश्वर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलनी हा जो निर्णय घेतला तो निश्चितच स्वागतार्ह आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्या बॉडी मेंबर्स आणि सगळ्या स्टाफचं अभिनंदन करतो आणि त्यात आणखी दुधात साखर म्हणूया की पहिली संधी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आमच्या चेकअपची दिली, याबद्दल पण आपले आभार व्यक्त करतो. आणि या निमित्ताने वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत एक छोटीशी मागणी आम्ही पत्रकार बांधवांच्या वतीने आपणासमोर मांडतो की आपण त्याचा नक्की सकारात्मक विचार करावा की कधीही आमचा एखादा बांधव शहरातील असेल किंवा तालुक्यातील, आपली मोठी युनियन आहे, नक्कीच आमच्यापेक्षा खूप मोठी युनियन आहे आणि त्याला स्ट्रॉंग पाठबळ आहे. अशा वेळी आमचा एखादा बांधव जर आर्थिकदृष्ट्या अडचणीत असेल आणि तिथं वैद्यकीय मदतीची गरज असेल तर आपण ठराविक टक्के डिस्काउंट देऊन किंवा त्यांना जितकी काय तुमच्या सर्वतोपरी मदत करता येईल अशी मदत करून त्यांना वैद्यकीय उपचाराला प्राधान्य द्यावं, अशी मी आमच्या सगळ्यांच्या वतीने आपणाला या शिबिराच्या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता इथे सुद्धा कॅथलॅब होईल. शेवटी हार्ट अटॅक म्हणजे हा दुर्दैव आजार, म्हणजे पेशंट जीवानिशी जाऊ शकतो, बऱ्याच गोष्टी होतात, कॉम्प्लिकेशन होणं अपेक्षित आहे. प्रत्येक वेळी कॉम्प्लिकेशन झाले की डॉक्टरांना दोष किंवा डॉक्टरांवर दबाव आणणं किंवा आम्ही घेऊन जातो पुढे, असं. आता कसं आहे, त्यांना जे शिकवलंय तेच आम्हाला पण शिकवलं, वेगळं काही नाही. पण ह्या काही गोष्टी आहेत तर तुमच्याकडूनही काही आमच्या छोट्या अपेक्षा, फार मोठ्या नाही, की बाबा तुम्ही समजून घ्या, काही सायन्सला लिमिटेशन्स आहेत. म्हणजे अँजिओग्राफी झालीच, अँजिओप्लास्टी झालीच म्हणून पेशंट वाचतो असं काही नाही. त्याच्या मागे बरेचसे फॅक्टर असतात, वय आहे, शुगर किती वर्ष आहे, ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात. तर ह्या गोष्टींचा तुम्ही थोडासा अभ्यास करून ह्यात आम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा. तर हीच एवढी छोटी छोटी अपेक्षा आहे. आणि आज ह्या शुभक्षणी इंद्रेश्वर हॉस्पिटलचे सर्व डायरेक्टर्स, कार्डिओलॉजिस्ट आणि पत्रकार बांधव जमा झाले, त्यांना आम्हाला सेवा देता आली, त्याच्याबद्दल मी इंद्रेश्वर हॉस्पिटलतर्फे आभार मानतो.
बसूनच ना?
विकास.
विकास नाही का?
आपला ऍक्सिडेंट झाला तेव्हा आम्ही असंच थांबलो तिथं जाऊन.
झाली सोय.
इमर्जन्सी पेशंट आप्पा बसला ना.
करून घ्या.
त्याच्यामुळे काय तरी.
किती वजन? 100च्या पुढे असेल.
109 आहे.
30 किलो जरी कमी करायला ना.
पळालं तर होत नाही.
मुंडकं वर उचला जरा कळमकर.
पळालं तर होत नाही.
मी डॉक्टर पानगुडे. आपण इंदापूर शहरामध्ये इंद्रेश्वर super speciality hospital private limited या नावानं इंदापूर शहरातील सर्वच फॅकल्टीचे आमचे जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, असे 20 ते 25 डॉक्टर्स मिळून या ठिकाणी हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. खरं तर आपण सर्वजण जाणताच की इंदापूर हे पुणे सोलापूर ह्या महामार्गावरील अत्यंत महत्त्वाचं असं गाव आहे. आपल्याकडे फोर लेन रस्ता झालेला आहे, त्यामुळे वाहतूक वेगवान झालेली आहे. रस्त्यावरची वाहनं खूप वाढलेली आहेत आणि केवळ रस्ते वाहतूक हाच विषय नाही, तर इंदापूर हे खरं तर 4-5 तालुक्यांसाठी अतिशय सेंट्रल गाव आहे. म्हणजे आपल्याकडं सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असेल, माढा असेल, इकडं कर्जत तालुका असेल, त्याचबरोबर माळशिरस तालुक्याचा काही भाग असेल, अशा या पद्धतीनं आपलं हे खरं तर सेंट्रल गाव आहे. परंतु ज्या पद्धतीनं वैद्यकीय सुविधा आपल्याकडे उपलब्ध व्हायला हव्यात, कारण आपलं सगळ्यांचं जीवन, डॉक्टर्स असतील, पत्रकार असतील किंवा इव्हन सर्वसामान्य माणूस सुद्धा, या सर्वांचं जीवन अतिशय धकाधकीचं झालेलं आहे. आणि ह्या धकाधकीच्या जीवनामुळे सर्वसामान्य माणसांना सुद्धा ब्लड प्रेशरचा त्रास होतो, हृदयविकाराचा त्रास होतो, साखरेचे आजार होतात आणि यामुळं वेगवेगळे आजार जे पूर्वी खूप 60-70 वर्षानंतर जे लोकांना जाणवत होते ते अतिशय तरुण वयामध्ये ह्यात आजार व्हायला लागले. परंतु जर आपल्याकडे दुर्दैवाने एखादी दुर्घटना घडली, रस्ते वाहतुकीतली असेल, ॲक्सिडेंट असेल, जिथं डोक्याला मार लागलेला असेल, किंवा आता म्हणजे आपली जी जीवनशैली बदलली किंवा मानसिक ताणतणावामुळे जे काही आपल्याकडे ब्लड प्रेशर, हृदयविकाराचे आजार, यामुळे जर पेशंट जर आपल्याकडे गंभीर झाला तर आमच्या डॉक्टरांची इच्छा असून सुद्धा योग्य त्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळं ती सोय आपल्याला करता येत नव्हती. आणि म्हणून माझ्यासहित आमचे जे काही सहकारी मित्र आहेत, त्यामध्ये आमचे डॉक्टर रोहन हेगडे आपल्याकडे आता हृदयरोग तज्ज्ञ म्हणून आलेले आहेत. त्याचबरोबर आर्थोपेडिक सर्जन्स आहेत आपल्याकडं, की जिथं आपल्याकडे ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त आहे, त्यामध्ये डॉक्टर अनिल शिर्के आहेत, डॉक्टर अतुल वनवे आहेत, डॉक्टर सचिन बिचुकले आहेत, डॉक्टर कर्डिले आहेत. आपल्याकडं गायनेकमध्ये म्हणजे स्त्रीरोगाच्या विषयाबद्दल डॉक्टर शिवाजीराव खबाले आहेत, डॉक्टर अर्जुनराव नरुटे सर आहेत, त्याचबरोबर अकलूजचे आपल्याकडे सचिन फळे म्हणून पण आहेत. स्किनच्या आजाराबद्दल आपल्याकडं डॉक्टर महेश रुपनवर आहेत. अशा सगळ्याच पद्धतीचे आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत. परंतु मी आता आपल्याला जे सांगितलं की आपल्याकडं कॅथलॅब जी हृदयविकाराच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची अशी जी सोय आहे की ज्या ठिकाणी गोल्डन आवर खूप महत्त्वाचा असतो, की जितक्या लवकर तुम्ही डोअर टू निडल आम्ही त्याला टायमिंग म्हणतो की बाबा घरी हा आजार झालेला आहे किंवा हृदयविकार झटका आलाय आणि पेशंट कॅथलॅबच्या टेबलवर आहे आणि त्याला पटकन कॅथेटरायझेशन केलेलं आहे, हा जो टायमिंग असतो तो जितका कमी असेल तितका आपल्याला पेशंटच्या जीविताची खात्री देता येते. आणि हीच दुर्दैवाने आपल्याकडे सोय नव्हती आणि अशा वेळी आपल्याकडं पेशंटला आपल्याला अकलूजला न्यावं लागायचं, बारामतीला न्यावं लागायचं, काही सोलापूरला न्यावं लागायचं. या ठिकाणी वेळ हा अतिशय महत्त्वाचा विषय होता. दुसरी गोष्ट, आपल्याकडं सर्वच लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली असते असं नाहीये, त्यामुळे आर्थिक कारणामुळे सुद्धा कित्येक वेळा आपल्याकडे रुग्ण हे त्या ठिकाणी जायला नको म्हणतात किंवा बाबा माझी आता ती सोय होणार नाही, मला ते शक्य होणार नाही. परंतु सुदैवाने आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट उपलब्ध झाल्यामुळं आणि 20 ते 25 डॉक्टर्स एकत्र आल्यामुळं आपण आता ही सोय इथं उपलब्ध करून देतो आणि त्यामुळं त्याची मशिनरी आलेली आहे, त्याचा फक्त इन्स्टॉलेशनचा पार्ट आहे आणि येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये आपल्या इंदापूरमध्ये ही सोय आपण निश्चितपणे चालू करतोय आणि इंदापूरच्या लोकांना ही सोय उपलब्ध करून देतोय. परंतु मला सांगायला एक आनंद होतोय की केवळ कॅथलॅबची सुविधा आपण उपलब्ध करून देतोय असं नाही, तर त्याच्या मागे असणारा खर्च सुद्धा तितकाच महत्वाचा असतो. ठीक आहे, आपण सोय उपलब्ध करून दिली, परंतु जर तो खर्च आपल्याला परवडणार नसेल तर बऱ्याच वेळा ते रुग्ण ते सेवा घेणार नाही. आणि म्हणून सुदैवानं आपल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमामार्फत आपण या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेची सोय आपल्या या ठिकाणी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे ज्या रुग्णांना हृदयविकाराचा आजार आहे आणि ज्यांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी ही जी तपासणी आणि उपचार करायची गरज आहे त्यांना या ठिकाणी 100% ते उपचार हे मुफ्तमध्ये मोफत शासनाच्या वतीने या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि ती अत्यंत महत्त्वाची अशी सोय आपल्याकडे आहे. या रुग्णालयामध्ये केवळ हृदयविकारावरच नव्हे तर आपल्याकडे न्यूरोसर्जरी असेल, ट्रॉमा म्हणजे जे मी आत्ताच तुम्हाला आपल्या रस्ते वाहतुकीबद्दल सांगितलं की या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे अपघात होतात आणि प्रत्येक रुग्णाला तो खर्च परवडतो असं नाही. किरकोळ प्लास्टरचा खर्च असेल तर तो रुग्ण आपल्याला परवडतो असं म्हणतो, परंतु जर खुब्याचा हाड गेला असेल, मणक्याचा हाड गेला असेल किंवा डोक्याची इंजुरी असेल तर त्या ठिकाणी खर्चा वाचून तो पेशंट उपलब्ध उपचार घेऊ शकत नव्हता किंवा पुण्यापर्यंत सोलापूरपर्यंत पोहोचत नसेल. आणि बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की आमचा पेशंट सराटीपर्यंत गेला आणि हे झाला. तुम्ही सगळी पत्रकार मंडळी आहे, त्यामुळे तुम्हाला या गोष्टींची आयडिया आहे. रमेश आबा तर नेहमी सार्वजनिक कामात काम करत असतात, त्यांना या गोष्टीची आयडिया आहे की रुग्ण व्यवस्थित पोहोचला नसल्यामुळे उपचार होऊ शकले नाहीत आणि या ठिकाणी ह्या अडचणींवर थोड्या प्रमाणात मात करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे रुग्णालय पैसे मिळवण्यासाठी नसून हे रुग्णांची सोय करण्यासाठी आहे. आणि म्हणून आपण सुरुवातीलाच त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले योजना आणण्याचा उद्देशच तो होता की इथं आणून जर पैसे घ्यायचे असतील तर मग त्याचा उपयोग नाहीये, तर ती रुग्णांना ती सोय उपलब्ध झाली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आपण ही सोय उपलब्ध केली. आणि हा जर आपला उपक्रम जर व्यवस्थित पार पडत गेला. आणि या ठिकाणी मी नेहमी सांगत असतो की दोन गोष्टींची फार गरज असते. एक तर राजश्री, कुठल्याही चांगल्या योजनेसाठी राजश्री असावा लागतो, म्हणजे आपल्या लोकप्रतिनिधींचं सहकार्य असावं लागतं, ते आम्हाला पहिल्यापासून मिळतंय. त्याचबरोबर आमचा आत्तापर्यंत असा अनुभव आहे की पत्रकार बंधूंनी आमच्या डॉक्टरांना नेहमीच सहकार्य केलेलं आहे. तर तुमच्या मार्फतही आम्हाला जर सहकार्य मिळालं, या ठिकाणच्या चांगल्या गोष्टींना जर आपण प्रसिद्धी दिली, लोकांना जर सांगितलं की बाबा या ठिकाणी अशा प्रकारची सोय होते, तर तो अतिशय चांगला भाग होईल. जर डॉक्टरांचं काही चुकत असेल, काही जर इथं उणीव असतील, एखादी गोष्ट कमी असेल, तर तुम्ही आवर्जून आम्हाला हक्काने ती सांगितली पाहिजे की डॉक्टर या ठिकाणी आपण कमी पडतोय. कारण मी पहिलाच शब्द तुम्हाला वापरलाय की इंद्रेश्वर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे पैसे मिळवण्याचं साधन नाही. महात्मा ज्योतिबा फुले योजना आणण्यामागचा उद्देशच तो होता की त्या ठिकाणी आपल्या इंदापूर शहरातल्या लोकांना, इंदापूर पंचक्रोशीतल्या लोकांना ह्या सोयी उपलब्ध माफक दरात किंवा मोफत ती मिळाली पाहिजे. आणि म्हणून पत्रकार बंधूंकडून माझी दोन विनंती आहे की आमच्या चांगल्या गोष्टींना तुम्ही प्रसिद्धी द्याच, पण त्याचबरोबर जर आपल्याकडे एखादी गोष्ट कमी पडत असेल, कारण शेवटी कसं होतं की सामान्य लोक तुमच्यापर्यंत पोहोचतात, सामान्य लोक तुम्हाला अडचणी सांगतात की बाबा ठीक आहे, पानबुडे डॉक्टरांचं हे चुकलेलं आहे किंवा शिर्के डॉक्टरांकडून ही कमतरता झालेली आहे किंवा ह्या रुग्णालयामध्ये किंवा इंदापूर शहरामध्ये ह्या ह्या गोष्टींची कमतरता आहे, तर तुमच्या सहकार्यानं ह्या गोष्टी आम्ही नक्की रुग्णांपर्यंत पोहोचू, रुग्णांना ती सोय सेवा देण्याचा प्रयत्न करू आणि आपलं नेहमीच सहकार्य असतं, यापुढे आम्हाला असंच सहकार्य राहावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय उपलब्ध करून देणार आहे तो खरं तर आपल्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत मेसेज जावा, कारण यातली महात्मा ज्योतिबा फुले योजना सगळ्यात माझ्या दृष्टीने महत्वाची आहे. आणि तानाजीराव तुम्हाला सांगू का, आता आमच्याकडे जे काही 7 पेशंट ऍडमिट आहेत ना, त्यातले 6 पेशंट योजनेचे आहेत बरं का.
हो. बा
आणि सातवा सुद्धा पेशंट आम्हाला योजनेत बसवायचा होता, परंतु कसं आहे की त्यांचा तो
जाते क्रायटेरिया.
क्रायटेरिया नाही, त्या क्रायटेरियात तो बसत नसल्यामुळे तो फक्त बसू शकलो नाही.
हां.
अदरवाईज आम्ही सगळे पेशंट हे योजनेमध्ये केलेले आहेत. त्यामुळे माझी तुम्हाला मनापासून नाही कळकळीची विनंती की आपण हा फक्त मेसेज द्या की बाबा तिथं हे कार्ड फक्त तुम्ही आयुष्यमान कार्ड असेल तर ठीकच आहे, नसेल तर फक्त रेशन कार्ड आणि आधार कार्ड ह्या दोनच गोष्टी लागतात.
हो. चांगल्या पद्धत.
कारण आता तसं बघितलं तर सगळ्याच कार्डला ती योजना आहे.
झालं.
त्यामुळे आता काय असं कोणी म्हणायचं कारण नाही की पिवळ्यालाच आहे, केशरीलाच आहे, पांढऱ्याला नाही, सगळ्याच ह्याला आहे.
हो.
फक्त आम्हाला त्या साच्यामध्ये बसत असेल ना तर आमची कुठलीच अडचण नाही. आमच्या बाजूने आम्ही कुठलीही अडचण करणार नाही किंवा ते बसणार नाही बघा, कारण आम्ही सांगितलं नाही की आम्हाला ते बसवण्यासाठी हॉस्पिटल काढले, आमची आम्हाला स्वतःची वैयक्तिक हॉस्पिटल्स आहेत. खूपच प्रॅक्टिकल बोलायचं झालं तर.
होय. हो.
तर त्यामुळे तो उद्देश अजिबात ठेवलेला नाही की आपलं. आणि जसं तुम्ही सांगितलं की 30 वर्षापूर्वी आपल्याकडे परिस्थिती नव्हती, धनंजयराव तुम्हाला सांगतो किंवा आठवले साहेब तुम्हाला सांगतो की आम्हाला सुद्धा लोकांच्या प्रतिक्रिया हसते परहसते आमच्यापर्यंत पण काळेसाहेब पोहोचत असतात की इंदापूरमध्ये ही सोय नाही, इंदापूरमधल्या डॉक्टरांना हे काय जमत नाही किंवा इंदापूरमध्ये काय अर्थ नाही, हे कुठं आम्हाला पण थोडंसं दुःख होत असतं.
पोचतात. हो. हं. हं, हं. हां. हां. हो.
की बाबा आपण इंदापूरमध्ये सोय देत नाही काय, अकलूजमध्ये म्हणा किंवा बारामतीमध्ये काय आमच्यापेक्षा वेगळं शिक्षण घेतलेली कुणी नाहीये. उलट मी तर रादर तुम्हाला सांगेन की आपल्या इंदापूरमध्ये जेवढे शासकीय रुग्णालय आहेत किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जेवढे शिकले डॉक्टर आहेत तेवढे खरं तर बारामती आणि अकलूजमध्ये पण नाही.
बरोबर.
म्हणजे मला हा
हा या मुद्द्यावर
मुद्दा आवर्जून सांगण्याचा मुद्दा आहे. त्यामुळे हे सगळे आपल्याकडचे डॉक्टर हे सर्वसामान्य परिस्थितीतनं तिथपर्यंत पोहोचलेले आहेत, त्यामुळे त्यांना ती जाणीव आहे ग्रामीण भागाची. आणि मॅक्झिमम आपल्याकडचे सगळे लोक हे इंदापूर आणि परिसरातलेच आहेत, त्यामुळे ती जाणीव आहे. तर त्यामुळं हे हॉस्पिटल आम्ही चालू केलेलं आहे. आणि आपण आवर्जून खरं तर खूप शॉर्ट नोटीसवर ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आणि आपण त्याला प्रसिद्धी दिली. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी इंद्रेश्वर सुपर स्पेशल हॉस्पिटलतर्फे आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानतो. जय.
तालुक्यातील समाजसेवेचा एक घटक असलेल्या पत्रकारांचे या ठिकाणी त्यांनी संपूर्ण आरोग्य तपासणी केली. समाजाचं आरोग्य सामाजिकदृष्ट्या योग्य ठेवण्याचं काम करत असताना पत्रकारांना नेहमी ताणतणावाला सामोरं जावं लागतं, परंतु पत्रकारांचा हा ताणतणाव खऱ्या अर्थानं समाज व्यवस्थेचं स्पंदन स्वतःच्या हृदयावर घेऊन त्याचा तुमच्या भाषेतला तो काय एक्सरे, ECG या शब्दाच्या माध्यमातून वृत्तपत्रावर उमटून शासनाला जाग आणण्याचं काम करत असताना आम्हा पत्रकारांची दखल घेऊन आपण या आस्थेनं त्यांची तपासणी केल्याबद्दल इंद्रेश्वर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख पानबुडे असतील, पुणे सर असतील, शिर्के साहेब, सर्वांचा मनपूर्वक आभार.
हा विषय चालतं, काय काय पाठवायचं पाठवतो.
या ठिकाणी गेल्या 30 वर्षाच्या वैद्यकीय व्यवस्थेचा जर इंदापूर तालुक्यातल्या आढावा घ्यायचं जर
कुठं चालू
झालं तर या ठिकाणी पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पळसदेव सारख्या ठिकाणी मी राहत होतो.
एक 6च्या दरम्यान येईल काका,
सिंगल हायवे सातत्यानं अपघात व्हायचे, त्या रुग्णांना व्यवस्थित सेवा मिळत नव्हती.
6 वाजता.
रुग्ण कुठं न्यायचा हे कुठल्याच व्यवस्थेला कळलं नाही.
हो आहे ना.
हे झालं हायवेचं.
ठीक ठीक ठीक.
परंतु ज्या टायमाला आमचा रानावनात काम करणारा शेतकरी बांधव कुठल्या तरी मोठ्या असाध्य रोगाने कोसळतो त्या टायमाला असा प्रश्न यायचा की हा रुग्ण न्यायचा कुठं, अकलूजला न्यायचा का? अकलूजच्या आधी तुम्हाला आठवत असेल लहानपणी कुर्डवाडी एक क्षेत्र फार मोठं होतं. कुर्डवाडीनंतर पुण्याचं रुबी हॉस्पिटल, रुबीला जायला लोकांकडे पैसे नसायचे, अकलूजला जायला वाहनाची व्यवस्था नसायची. अशा परिस्थितीमध्ये इंदापूर तालुक्यातली वैद्यकीय व्यवस्था, डॉक्टर क्षमा करा मला 30 वर्षापूर्वीचं सांगतोय मी, थोडा अडचणीचा काळ होता.
पण काळ बदलला, वैद्यकीय सेवेला चांगल्यापैकी मूर्त स्वरूप आणण्याचं काम या भूमीतल्या, या मातीतल्याच पुत्रांनी केलं आणि हे इंद्रेश्वर सारखं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहिलं आणि रुग्णांच्या सेवेला एक मोठं माध्यम या ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल तुमचं सर्वांचा आभार. चांगल्या कामाच्या पाठीशी तर पत्रकार नेहमीच असतो. अलीकडच्या काळामध्ये पत्रकारितेची डिजिटल माध्यमामुळे थोडीफार रूपरेषा बदललीही असेल, परंतु त्यांचा उद्देश आणि आत्मा जो आहे तो तोच आहे. आम्ही चांगल्या गोष्टीला सातत्यानं न्याय देण्याचा प्रयत्न तर आहेच. आज तुम्ही या ठिकाणी बोलवलं, आम्हाला बारकाईने पाहता आलं या ठिकाणी काय सुविधा मिळतात. आमचा कुठला पेशंट हिथं आले, डॉक्टरांनी उल्लेख केला, राज्य शासनाच्या जो सेवाभावी योजना आहेत, ज्या रुग्णांना मदत करण्याच्या योजना सुद्धा तुम्ही स्वीकारल्या आणि त्याचा तुम्ही लाभ मिळवून देत आहे, ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. त्यांचं एक वाक्य मला पानबडे डॉक्टर सरांचं हृदयामध्ये घुसलं की नफा कमवण्याच्या हेतूने हे हॉस्पिटल नाही, हे सेवेच्या माध्यमाच्या ह्याच्यातून हे उभं राहिलेलं आहे. त्याच्यामुळं तुमची सेवा रुग्णापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असताना आमचा प्रत्येक पत्रकार त्याला हातभार लावल्याशिवाय राहणार नाही याची मी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आपलं कृतज्ञपूर्वक आभार मानतो, कारण पत्रकारिताच्या आरोग्याची काळजी कुणीच केली नाही. आमची बायको सुद्धा आम्हाला घरी गेलं विचारत नाही, कारण आम्हाला पगारच नसतो, आम्हाला मानधन असतंय. त्याच्यामुळं शाश्वत चार पैसे हा आपला बाबा घेऊन येईल ह्याची खात्री नाही, जाहिरात कोण देत नाही. त्याच्या अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही केलेली तपासणी आमच्या लेखणीला बळ देणारी ठरणार आहे, एवढे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.